आता एवढ्यातच पूजाची वेणी घातली, तिला पावडर लावली. आता सगळेजण आले भेटायला. इथं बाळ खेळतंय बघा, ते शिकवलं राऊंड हाणायला लावलं होतं. बघा, दोन मध्ये वड्या आहेत, तशा लाल अशा कडक व्हायला पाहिजेत. किती दिवसात ना आली ग, माझं ध्यान आता शिक झालं तुला. तर बघा, आज डिलिव्हरी होऊन दुसरा दिवस आहे आणि मी काय रात्री घरी आले आणि परत काय गेलेच नाही, इथंच बसले घरी. कारण सकाळच्या पारी दाजी आलते, मग दाजींजवळ डबा दिला. 10 वाजायच्या आधी तर डबा दिला मी. आणि बहिणीला तर काय अजून काय खायला द्यायला नाही सांगितलं, त्याच्यामुळं थांबले घरीच, दिलं नाही अजून. आणि दाजी म्हणलं, तुम्ही नका येऊ आत्ताच, 10 वाजता जाताना दवाखान्यात. म्हणलं मी आधी सांगतो, डॉक्टरला विचारतो, म्हणलं काय द्यायचं आहे का नाही खायला. मग द्यायचं असलं तर तुम्हाला फोन करून सांगतो, पण द्यायचं नाही म्हणून दाजींनी पण सांगितलं नाही. मग इथंच वाट बघत बसले, तर दाजी पण आल्यात घरी. मग म्हणतात आता काय तिला खायला द्यायचं नाही, नारळ पाणी दिलं आणि ज्यूस दिलं आहे, उद्या द्यायचं वाटतं डायरेक्ट. त्याच्यामुळं मी आता चालले तिच्याकडं, काम पण झालं आहे आणि दाजी पण आल्यात घरी. आता म्हणलं जावं पूजापाशी जावं, आत्यांना तर घरी लावा आणि म्हणजे आंघोळी करते आणि थोडा आराम करते. त्यांना पण त्यांच्या गुडघ्याने ह्याने होत नाही ना, आता त्याचा आजारी पडायच्या अजून. बघू यात आल्या तर आल्या, मग आंघोळी करून एक तासभर आराम केला तर केला तेवढाच. तर ऐकलं तर ठीक आहे, नाही म्हणलं तर मग काय आंघोळ करून लगेच येतात माघारी. तर इथं बघा कपडे हे वाळायला टाकल्यात बघा, इथं टाकलं तुम्ही इकडं. आणि भांडे घासून झाल्यात, पाणी पण भरलंय.
दुर्गाचे बूट कुठे आणते?
नको बूट कुठं ते यायची काकाला बसायची गाडीवरच, कुठं चालायची, राहू दे, आडंग घालते निघत पण नाही. भांडे भरून ठेवली, ते पण पाणी गेलं, पाणी पण उडालं. आता बाळाचे कपडे धुतली आणि फॅन खालीच वाळायला टाकल्यात बाळ होते बघा. म्हणलं बाहेर नको, वाऱ्याने उडून जायचे ते कुत्रं तसलं. तर एक पातेलं आहे, म्हणलं भांड्याला होईल. आणि आत्यांना आंघोळीला पाणी दाजी आणते मागच्या टिपाडात. जायचं ना, चला की झालंय, चला की, उशीर झाला आधीच, 12 वाजून गेला पर. मी मस्त लवकर आवरलं होतं, पण ह्यांनी आंघोळच नाही लवकर गेली. दाजी तो झोपला, निघालो होतं दवाखान्यात. ह्यांनीच म्हणलं करा आराम घरी, मी जातो थोडा आणि आत्यांना घेऊन येतो. झोपल्यात, त्यांचं पण हातपाय लय नुसतं असं सणसण होतं दुखल्याने. पण त्या दिवशी खाजगी दवाखान्यात गेलते ना, तिथं लिफ्टने जात नव्हतं, कारण की वेळ लागायचा, उशीर यायची, खाली वरती लिफ्ट व्हायची, तिसऱ्या मजला की दुसऱ्या मजला. ते सणासणाच पायरीवरून जायचं जिन्यावरनं, ते सगळ्यात पाय त्यांचं घोटून गेलं. तर काल पण लय पळापळी झाली. ह्यांनी बस्ता बांधा इकडं आणतं आणि दाजी तिकडंच मेडिकल आणा, कुठं काय आणा, रक्त चेक करा, चार चार जागा फिरायला लावायचे. आता हे सगळे निघाल्यात महाग दवाखान्यात, म्हणतात बाळ बघायचंय, बाळ बघायचं. ह्यांनी म्हणलं ठेवते कुठं आता, घे महागारी येताना लगेच आणतो म्हणतात. ओ चला की, होय वा, चला की.
आता कोणाला फोन लावला? मगाशी तुम्ही फोनवर बोलत बसला म्हणून तुम्हाला आंघोळीला उशीर झाला, आता जायला उशीर झाला. पप्पाच्या आधी जाऊन बसली. हाफ पॅन्ट घातली, सगळ्या पायावरती ना रेषा वाढल्यात पेनने.
पाय. मग काय हक माझी माझी गाडीची चावी.
हा, सगळ्यांचं काय गट्टूड आहे दवाखान्यात.
आहे की मम्मी?
आता बाळ बघायचं म्हणून न्यायचंय, दुसरं काय असतं तर नसतंच नेलंय ह्यांना.
आहे की मम्मा गोटुडा? मम्मी, आहे की गोटुडा?
बघितलंय की रात्री.
मम्मी, अगं लय म्हणजे लय म्हणजे लय लय की.
हा. आणि इथं पावडरचा डबा, तेलाची बॉटल आणि कांगवा. पूजाचं डोकं विचरायला. दाजी म्हणलं लय गुतुडा झालाय डोक्यात, तेल लावल्याशिवाय निघणारच नाही. अयो, पप्पा संघ नेत नाही म्हणून किती पण पप्पी द्यायची वे का? तर संघ चालवले मग पप्पी द्या एक एक.
पप्पी द्या, पप्पी दे.
हाय, काय खरं नाही.
हो हो हो, पप्पी हो इकडे बघ. हा पप्पी. आणि दी पप्पी.
तरच गाडीवर.
हा चाल.
मम्मी,
माणसं म्हणतात पूर्ण काय केलंय.
मम्मी, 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 मम्मी.
पॅन्ट घेतली फुलं आता, कारण सकाळपासून कार्यक्रम केला नाही. तिथं गेलं की सगळी पॅन्ट हे करणार ते. काल तसंच केलं होतं, धुवून तीच पॅन्ट वल्ली घातली.
शिकेल होती पॅन्ट पिशवी.
हा, आता चाललं बघा हॉस्पिटलमध्ये. मेडिकल कॉलेज आहे बघा, हे दिसतंय समोरचं ते, आणि त्याच्या पुढं आहे हॉस्पिटल, महिला हॉस्पिटल बघा. हेतून तिथून हे सगळं मेडिकल कॉलेज आहे, मोठं लट आहे बघा. आणि आता इथनं रस्त्याने वळायचं, हे आहे मेडिकल कॉलेज जिथं आपली राधा ॲडमिट होते. आणि हा रस्ता आहे महिला हॉस्पिटलला जातो तोच बघा. आता पुढं हे बघा सगळं दिसतंय इथून तिथून सगळं महिला हॉस्पिटल आहे.
नंबर प्लेट बघ.
हे पण मोठंच आहे, तितकंच मोठं आहे जे मेडिकल कॉलेज आहे तिथून.
प्लेट नंबर बघतो का अगोदर? प्लेट नंबर आपला काहीतरी दुसराच आहे.
तर आता आलो जवळ. काय दाखवते तुम्हाला? पप्पांनी केलं? कोणी केलं गन पावडर? काय तर का कोणी केलंय का मॅडमने? <laughs> सांगते मम्मी मम्मी करून सांगते.
लय मातीत खेळत होती ती.
सारेजण भेटाय आल्यात बघा पूजा इथं. आणि आता सिस्टरने तिला राऊंड हाणायला लावलं होतं, म्हणजे चालायला लावलं होतं. आता बाळ पण खेळतंय बघा. आता मला पण जायचं घरी. तर आता संध्याकाळच्या वाजल्या 7:30 आणि आता मी आले घरी. आणि घरी यायच्या आधी आत्या, राणीची मम्मी म्हणजे मॅडम, सगळी पूजा हे सगळे आले होते बघा. परत 2 मिनटं झाले की ह्यांनी पण आले, म्हणजे मग फोन केला होता न्यायला या म्हणून. आणि मग आता घरी आलो, आता सगळं हिरबळ पोरांनी राडा घातलाय. आणि आत्या आल्या त्या दुपारी घरी 2 तास थांबल्या आणि आंघोळी केली आणि पाणी नव्हतं, सगळं तसंच टाकलंय पडलंय बघा. पाणी नसल्यामुळे काय करता येत नव्हतं. आणि दुर्गाकडनं घेतला मोबाईल, लागले रडाय. धर हा धर. तर आता सगळा पसारा आवरायचा आणि डबा करायचा स्वयंपाक. तुला कोणी दिला मोबाईल? धर धर. रुसबाई असं मोबाईल लपवला होता. राधू शाळेतलं काहीतरी वाचत होते, ते मोबाईल बघितला की ना घेतला मोबाईल. घेतला ना आपण तिच्याकडनं घेतला की रडते, अशीच करते, सारखा लपवावा लागतो मोबाईल.
तर नाही दिलं की अशी रडते. आता 1-2 तास मला काम जाईल अजून. उरकायचं, डबा पण करायचा आहे. आणि पाणी पण नाही, प्यायचं पण पाणी नाही आणि बोरचं पण नाही. त्यांना म्हणलं प्यायचं पाणी तरी बघा आलंय का कुठं निसटलंय, मग त्यांना बघायला लावलंय. पप्पाने गन पावडर केलंय. आल्यावर बघा पाणी नव्हतं, पाणी चालू केलं बघा. तिथं अर्धा तास गेलं, सगळं पॅक करून टाकलं ह्याने, नीटनाटकं केलं. आणि इथं टाकलं आता वरण शिजायला. आता लास्ट टाकलं वरण शिजाय बघा. पहिल्यांदा डाळ आणि तांदूळ एकीकडे शिजायला टाकलं होतं. आता इथं करून झाली भेंडी. भेंडी शिजायच्या आधी डाळ बारीक केली बघा. भेंडी करून झाली आणि भात पण झालाय. भात केला, भेंडी केली. भात, तांदूळ आणि डाळ एकीकडे दोन गॅसवर टाकलं होतं शिजाय आणि तोपर्यंत भेंडी चिरली. झालं सगळं करून, चपात्या पण केल्यात. आता ह्यांनी म्हणतात भाऊजी आणि मॅडम यायच्या जेवाय, वड्या करा आळूच्या. तर आधी राडा आवरायचा. मगाशी तर ह्यांनी आणलं होतं थोडं माळवं, भेंडी, पालकाची भाजी, मेथीची भाजी आणि आळूची पानं बघा हे करायच्यात आता. 9:45 वाजल्यात आता. आणि शेवचिवडा आणला होता, अजून काहीतरी आणले, कोथिंबीर आणली बघा. एवढं आणले. आता हे वड्या करून घ्यायच्यात. मला तितकी भूक लागली होती, तिथे तिथं माझा राडाच आहे. आणि गहू पण आणला आता ह्यांनी, ताईंनी दिलं होतं बघा. आता दळण करायचंय मला. आणि ह्यांनी मला वड्या करायला लावल्यात बघा. 9:45 वाजत आल्यात, 9:45 वाजल्या. दाजी पण आलं नाही डबा न्यायला, पाण्यामुळे उशीर झाला. दुर्गा तर झोपली. पीठ नव्हतं म्हणून दोन भाकरी केल्या आणि चार चपात्या झाल्या, दोन पांढऱ्या आणि बाकीच्या तेलाच्या दोन. आत्यांना पांढऱ्या लागतात. चक्कू एक आणलं बघा. आता एवढ्यातच बघा दाजी जेवण करून गेला दवाखान्यात आणि आत्यांसाठी दिला डबा. आणि इथं वडापाव घेतल्यात उकडून. ह्याच्यामध्ये बघा मी टाकली हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरी एवढं टाकले आणि बारीक करून घेतलं. हळद आणि मीठ एवढं उकडून घेतलं सगळं सामान लावून. वड्या उकडल्या आधी आणि इथं तवा तापाय ठेवलाय. आता वड्या तेलामध्ये तळायच्या. आणि भांडे घासाचे पण राहिल्यात. आता मी बघा तेलामध्ये वड्या तळाया टाकल्या होत्या. दोन पळ्या तेल टाकलं आणि नुसतं तळ्या आणि नुसत्या तेलामध्ये पण तळा येतात, पण मी काय लय तेल टाकलं नाही, थोडंच टाकलं. म्हणलं असं तव्यामध्ये तळून घ्यावं. तर पहिल्या बाजूने पलटी करून घेतली होती, आता दुसऱ्या बाजूने पलटी केली बघा. तर अशा वड्या तळतात मस्त. आणि इकडे वड्या राहिल्यात. चला अजून दोन भाकरी करावं लागत्या परत. बघा दोन मध्ये वड्या आहेत, तशा लाल अशा कडक व्हायला पाहिजेत. अशा आपल्याला वड्या तळून घ्यायच्या, तर म्हणून मी केला बारीक गॅस. आता किती दिवसात ना आली ग, माझं ध्यान आता शिक झालं तुला.
मग काय म्हटलं प्रियंका वहिनींकडं कोण लक्ष द्यायना तुमच्याकडं.
अगं मी किती वेळ झालं वाट बघते, मला वाटलं सगळे येते तिथं, ह्यांनी म्हणलं नाही येते तर.
नाही, आम्हाला सांगा, मी आणतो चालत चालत खाली. ते म्हणले वड्या घेऊन या खाल्ल्या.
म्हणजे तुझीच चुकी आली म्हणून आणायला लावलं सगळं.
माझी चूक झाली, उगाच सांगितलं मी चालाय चालले म्हणून.
मग काय, मग सगळे आले असते एक म्हणजे मी एकटीच राहत होते.
अबा का आले हे मागणं.
अरे भाऊजी कुठे येत?
आता अवघडच केलं.
ते बसलाय जेवत, ते मला घेऊन ये तिकडं.
जा मग पटकन.
भात.
भात नाही की असू दे, थोडा काढ.
ते टरबुजाचं आलंय ना कुठनं काय आपल्याला खायला ते राणे मला टरबूज मी तुझ्या जीवावर
मॅडम पुरतं ह्यांच्या पुरतं थोडा काढ आणि बाकीचं नाही.
मला दिले आवडले व्हिडिओ.
आ?
तू कुत्रा आहे, तू कुत्रा आहेस, तुला हार नावाने राहतील तू कुत्रा आहेस.
<laughs> तुम्ही काय करता इथं खाता का तिकडं?
कबूल कर म्हणलं तू.
इथं खाता का तिकडं? कारण मी सगळं भरलंय त्या
होय?
काढ म्हणलं.
तुला तुला नुसतं म्हणलं म्हणून छाताडावर पडत चाललीस काय?
केल्यात की आता तव्यात वापरल्या लट भरल्यात बघा हात लावून आणखीन करतच होते.
होय? तुला नुसतं नावाचं म्हणून
पण दोन डब्यात कोणा कोणाला दिले तर?
भात आहे.
छाताडावर दोन पावलं लगेच छाताडावर असले असले.
ही म्हणली राणी सगळी तिथं जेवणार आहेत, मला सांगितलं मी सगळ्यांचं दिलं.
माझ्या समाजाला आता किती बेलला पाया पडलं, इतके गाणं हसलेले मी.
आम्ही तिथं वड्यासाठी हात धुवून आलो वड्यासाठी, म्हणलं वड्या संपत्याला इकडं म्हणलं.
लगेच 2 मिनिटात छातात खूपच आकारच बदलला लगेच 2 मिनिटात.
हेच मला म्हणले तिथं जेवायचे थांबल्यात अजून नाही जेवले.
आम्ही जेवाय आलो इकडं वड्या खायला.
लगा मला सुद्धा बोलावं का नाही काय.
मग घ्या की काढून आणि बाकीचं भाऊजीं पुरतं त्या तिकडं
म्हणलं माझी बायको लय हुशार आहे.
चला काढा.
आता
मग असे
तव्यात ठेवल्या दोन तीन.
किती भारी बोलल्या, म्हणल्या माझ्या नवऱ्याला घेऊन जावं जेवण.
चलत होते, मग असे चलत होते. म्हणलं माझी बायको लय मी आपलं बोल बोलत सहज असे चाल
नवरा बघा इज्जत काढतोय बायकोची का.
राणीला म्हणलं माझ्या नवऱ्याला घेऊन जा थोडा भात वरण, ह्यांच्या नादाने सगळे खात्यान नेत नव्हती तो का त्यात भात टाकला.
असे चालले होते. म्हणलं माझी बायको लय धाडशी. ए, ऐका नाही म्हणलं काय झालं तुला लगेच तिथनं असे चालले होते.
दोन पावलं.
काय म्हणलं ग मी ऐकलंच नाही, काय म्हणलं गे?
हा, असे चालले होते मॅडम असे. आणि मी कोणाला तरी बोलत होतो फोनवर का का म्हणली मला मी अशी झाली आणि त्याला काय.